श्री समर्थ ramdas swami महाराज कृत मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक एकशे सव्वीस. जना कारणे देव लीळावतारी, बहुता परी आदरे वेशधारी, तया नेनती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. भक्तजनांसाठी भगवंत हा अवतार घेऊन लीला करतो. भक्तांच्या प्रेमासाठी तो नाना देह व नाना वेश धारण करतो. त्या भगवंताला जे ओळखत नाही ते पापी, हीन, अत्यंत वाईट व चांडाळ होत. श्लोक क्रमांक एकशे सत्तावीस. जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला, देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना राम रूपी बुडाली. जो मनुष्य भगवंताच्या कथा ऐकताना तल्लीन होऊन जातो, त्या आनंदामध्ये ज्याला समाधान मिळते तो या जगात धन्य होय. भगवंताच्या ज्ञानामुळे त्याची देहबुद्धी नाहीशी होते आणि त्याच्या अंतःकरणातील सर्व वासना रामाच्या स्वरूपात विलीन होऊन जातात. श्लोक क्रमांक एकशे अठ्ठावीस. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना काम संगी नसोदे, मना कल्पना का बाऊ गीते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. हे मना, तुझ्या वासना भगवंताच्या ठाई राहू देत, मात्र काम वासना बाळगू नकोस. हे मना, अवास्तव कल्पना करीत राहू नकोस. यासाठी तू संतांचा सहवास कर. श्लोक क्रमांक एकशे एकोणतीस. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची, रती नायिकेचा पती नष्ट हो आहे, म्हणून मनातीत होऊनी राही. संतांच्या सहवासाने दुष्ट माणसाची बुद्धी पालटून त्याला चांगली बुद्धी लाभते. म्हणून जर तुला उत्तम गती पाहिजे असेल तर संतांची संगत धर. रतीचा पती कामदेव हा फार वाईट आहे, म्हणून कामवासनेमागे लागू नकोस. श्लोक क्रमांक एकशे तीस. मना अल्प संकल्प तोही नसावा, सदा सत्य संकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही जपा जो तोही तजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. हे मना, हीन संकल्प धरू नकोस. नेहमी सत्य संकल्प बाळगावा. वायफळ बडबड करू नये. एकांत वेळी भगवंताचे चिंतन भजन करावे. श्री राम समर्थ.